Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
दोंडाईचात 1000 महिलांनी केला विश्वविक्रम. लावणी, गोंधळ, जोगवा अखंडित नृत्याने सारेच भारावले. गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या मॅगझिनमध्ये झाली नोंद. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरातील महिलांनी महाराष्ट्राची लोककला असलेल्या लावणी, गोंधळ आणि जोगवा या गाण्यांवर 25 मिनिटे अखंडित नृत्य केले. एकाच वेळेस 1000 महिलांनी केलेल्या या सामूहिक नृत्यामुळे विश्वविक्रम झाला असून गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या मॅगझिनमध्ये याची नोंद झाली आहे. दोंडाईचा शहरातील नटराज डान्स अकॅडमीचे संचालक विकी बाटुंगे यांनी महिलांचा हा महानृत्य सोहळा घडवून आणला. यासाठी तब्बल 1000 महिला वर्षभरापासून सराव करीत होत्या. सामाजिक कार्यकर्त्या पूजा खडसे यांनी या आयोजनात मोलाची भूमिका बजावली. दोंडाईच्यातील स्टेडियमवर झालेल्या या कार्यक्रमाला संदीप वाघ, वैशाली सोनवणे, शुभांगी पाटील, मृणालिनी बागल आणि अभिनेत्री किरण राव व संदेशा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मोनिका मानिक, डॉक्टर अश्विनी भामरे, वंदना ठाकरे, मोनिका तोरवणे, माधवी चव्हाण, रीना निकुंभे यांच्यासह अनेकांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
सर, काय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि नेमकं काय उद्देश आहे?
सर, आपण महिलांकडनं एक विश्वविक्रम रचवण्याचा प्रयत्न करत होतो की गेल्या एक वर्षापासून दोंडाईच्या मेघा लावणी महोत्सवचा आम्ही तयारी करत होतो. शेवटी या आमच्या कार्यक्रमाला रंग लागलेला आहे. 30 डिसेंबरला 1000 मुलींनी एका गाण्यावर एकसारखा महाराष्ट्र ट्रेडिशनल फॉर्म लावणी, जोगवा आणि गोंधळ या गाण्यावर विश्वविक्रम बनवलेला आहे. गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आमचं नाव दर्ज झालेलं आहे. आलेले जे आपले दिल्लीचे होते गोल्डन बुक ऑफ रेकॉर्डचे सदस्य डॉक्टर मनीष विष्णू रोहित सर, त्यांनी आम्हाला रिझल्ट दिलेला आहे की दोंडाईच्या शहरात 1000 मुलींनी एकासोबत एका गाण्यावर 25 मिनटं न थांबता वर्ल्ड रेकॉर्ड हिस्ट्री बनवलेली आहे. आणि या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा उद्देश का महिलांद्वारे इतिहास रचला जाऊ शकतो, महिला जर संघटित झाल्या तर खूप मोठा काम होऊ शकतो, हाच आमचा उद्देश होता या कार्यक्रमामागचा. धन्यवाद.
या कार्यक्रमाला गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डची टीमही उपस्थित होती. एकाच तालात 1000 महिलांची पावले महाराष्ट्रीयन नृत्यावर थिरकताना बघून सगळेच भारावले. प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.